Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swamisutra vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी निघू दे मनातले भय असा दिन उजळू दे, निघू दे मनातले भय असा आता दिन उजळू दे, निरागस तुझ्या लेकरांना मायेची साथ मिळू दे, निरागस तुझ्या लेकरांना मायेची अशी साथ मिळू दे. स्वामी भक्त हो, जेव्हा एखादा भक्त आपल्या गुरुच्या शोधात निघतो ना, तेव्हा नक्कीच त्याला तो guru सापडतो. आणि आपल्याला तर आपला guru शोधण्याची गरज नाही, कारण आपली स्वामी माऊली आपल्यासाठी सर्वस्व आहे, आपले guru आहे. सगळं काही जर स्वामी आहे तर सगळं काही स्वामींवर सोपवून बघा. निश्चितच स्वामी महाराज आपल्याला प्रत्येक प्रसंगात, प्रत्येक वाईट संकटात साथ दिल्याशिवाय राहणार नाही. हा अनुभव लाखो करोडो भाविक रोजच्या रोज घेत असतात. तुम्हालाही जर असा अनुभव येत असेल, स्वामींची कृपा तुमच्यावरही आहे जर असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी भक्त हो, आज संकष्ट चतुर्थी आणि गणपती बाप्पा विघ्न दूर करण्याचं काम करत असतात हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. त्यामुळे तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यासोबतच स्वामी महाराजांनी गणपती बाप्पांच्या रूपात येऊन आपल्यासाठी मोदकाचा प्रसाद पाठवलेला आहे. हा मोदक आपल्याला प्रसाद म्हणून घ्यायचा आहे आणि प्रसादाच्या रूपात जो संदेश आपल्यासमोर आलेला आहे त्या संदेशाचं पालनही करायचं आहे. तर स्वामी भक्त हो, तुमच्यासमोर जे 3 मोदक तुम्हाला दिसत आहे त्यापैकी एक मोदक निवडा आणि तुमच्यासाठीचा संदेश काय आहे हे जाणून घ्या. तर तुम्ही तुमच्यासाठीचा मोदक म्हणजेच तुमच्यासाठीचा प्रसाद निवडला असेल अशी मी आशा करते आणि आजचा संदेश काय आहे तेही सांगते. तर स्वामी भक्त हो, ज्यांनी 3 नंबरचा मोदक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे जितकी जास्त अपेक्षा ठेवशील तितकीच जास्त निराशा पदरी पडेल, म्हणून काळजी करू नको. जे तुझं आहे ना ते तुला नक्कीच मिळणार आहे. पण म्हणून जे मिळालं नाही त्याचा विचार करत बसण्यापेक्षा जे तुला मिळालं आहे त्याचा आनंद मानायला शिक. अरे भविष्यात घडणाऱ्या गोष्टी तुझ्यापेक्षा आम्हाला ठाऊक असतात. तुझ्यासाठी काय योग्यतेचं आहे हे देखील आम्ही जाणतो. म्हणून तुझ्या भविष्यासाठी तू प्रयत्न नक्कीच कर, पण अगदीच धडपड करून वर्तमान खराब करून घेऊ नकोस. वर्तमानात जगायला शिक. नक्कीच जेव्हा तू वर्तमानात जगायला शिकतो तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझं भविष्य देखील चांगलं घडत असतं. आणि तुझं भविष्य तुला उत्तम घडवायचं असेल, सगळं काही चांगलंच व्हावं असं वाटत असेल तर सदैव आमचं नाम तुझ्या मुखात ठेव. जेव्हा तुझ्या मुखामध्ये आमचं नाम असतं तेव्हा नक्कीच तुझ्यासाठी सगळं काही चांगलं घडवून आणण्याची जबाबदारी आम्ही उचलतो.
जीवनातील समस्या सोडवताना फक्त आमच्या नामस्मरणाला महत्त्व द्यायला विसरू नको. अरे, गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू दे, गाळ आपोआप खाली बसतो. तसंच तुझ्या या जीवनाचं आहे. जीवनात कितीही ताणतणाव असला तरीही तुझं डोकं मात्र शांत ठेव. मार्ग तुला आपोआप सापडत जातो. मार्ग सापडण्यासाठी तुझं डोकं शांत असायला हवं आणि तुझं डोकं शांत राहण्यासाठी तुझं मन देखील शांत असायला हवं. आणि मन शांत होतं ते फक्त नामस्मरणाने. अरे, जसं जसं तू आमचं नामस्मरण करतो तसं तसं तुझ्या मनाला शांती मिळते. आणि एकदा की तुझं मन शांत झालं की आपोआप तू घेतलेले निर्णय योग्य ठरू लागतात आणि मग तुझ्या आयुष्यामध्ये समस्या उरतच नाही. हे सगळं करण्यासाठी नामस्मरण महत्त्वाचं आहे हे मात्र विसरू नको. जेव्हा तू आमचं नामस्मरण करतो, आम्हाला आर्ततेनं हाक मारतो, तेव्हा आम्ही देखील तुला सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, ज्यांनी 2 नंबरचा मोदक निवडला त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे जीवनातील अडचणींना स्वीकारून त्यातून समाधान शोधायला शिक. हाच खरा आनंद आहे, यामध्येच खरं सुख आहे. हे जेव्हा तू तुझ्या मनावर कोरून घेशील ना, तेव्हा तुला या जगातील सगळ्या सुखाची प्राप्ती होईल. आमच्यासमोर येतो ना तेव्हा फक्त स्वतःपुरती प्रार्थना करण्यापेक्षा इतरांसाठी देखील कधीतरी प्रार्थना करून बघ. काय सांगता येतं, तुझ्या प्रार्थनेनं कदाचित एखाद्याचं नशीब देखील बदलणार असेल. आणि जेव्हा तुझ्या प्रार्थनेनं एखाद्याचं नशीब बदलतं, एखाद्याची इच्छा पूर्ण होते, तेव्हा आम्ही देखील तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असतो. कारण आम्हाला देखील आमच्या भक्ताकडून एकच अपेक्षा असते की तो फक्त स्वतःचा विचार न करता दुसऱ्याचाही विचार करत आमच्यासमोर यावा आणि दुसऱ्यांच्याही सुखासाठी त्याने आमच्यासमोर हात पसरवावे. अरे, जो दुसऱ्यांसाठी आमच्यासमोर हात पसरवतो, दुसऱ्यांच्या सुखासाठी जो आमच्याकडे धावा घेतो, नक्कीच त्याच्या सुखाची जबाबदारी आमच्याकडे असते, त्याला सुख आम्ही प्रदान करत असतो. म्हणून तू सदैव अशीच वृत्ती तुझी देखील ठेव. अहंकाराला साधं स्पर्श देखील करू नको. अहंकार हा आत्म्याला दुर्बळ बनवतो. जेव्हा तुझा चांगला काळ असतो ना, तेव्हा अंगी नम्रता बाळगणं हे खऱ्या आत्मबळाचं लक्षण असतं. आणि हे लक्षण ज्याच्याकडे असतं त्याच्यासोबत आम्ही असतो आणि त्याला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आता ज्यांनी 1 नंबरचा मोदक निवडला त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे एखाद्या समयी सूर्य चंद्राच्या गती बदलणे साध्य होईल. एखाद्या समयी सूर्य आणि चंद्राच्या गती बदलणं देखील साध्य होईल, परंतु आमच्या वचनाच्या विरुद्ध जाणं पंचभूतासहित कोणत्याच जीवास शक्य नाही. जग जरी हिंदोळले, युग जरी पालटलं तरीही आमच्या लीला नित्य, सत्य आणि अक्षय असतात, त्याला कधीही अंत नसतो. त्यामुळे तू आमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेव. या जगामध्ये आमच्यासाठी अशक्य असं काहीही नाही. अशक्य गोष्टी शक्य करण्याची ताकद फक्त आमच्याकडे आहे, म्हणजेच तुझ्या या ब्रह्मांड नायकाकडे आहे. पण हे तेव्हाच घडू लागतं जेव्हा तुझ्यातला विश्वास आमच्यावरचा दांडगा असतो. विश्वास नसेल तर काहीही चमत्कार घडत नाही. विश्वास नसेल तर काहीही लीला साध्य होत नाही. अरे तुला चमत्कार बघायचे असतील, तुला आमच्या लीलांचा अनुभव घ्यायचा असेल तर आमच्याशी एकरूप हो, आमचं नामस्मरण कर. जेव्हा तू आमचं नामस्मरण करतो तेव्हाच खऱ्या अर्थाने तू आमच्याशी एकरूप होतो आणि जेव्हा तू आमच्याशी एकरूप होतो तेव्हाच तुला आमचे अनुभव येऊ लागतात. पण तुला जर आमचा अनुभव हवा असेल, तुला जर आमचं अस्तित्व बघायचं असेल तर नक्कीच अहंकार आणि गर्वाचा पडदा तू बाजूला कर. कारण जोपर्यंत अहंकार आणि गर्वाचा पडदा तू बाजूला करत नाही तोपर्यंत तुला आमचा साक्षात्कार, ज्ञानप्राप्ती होणे अशक्य आहे. म्हणून अहंकाराला नेहमी बाजूला ठेव, गर्वानं कधीही फुगू नको. आमच्या ऋणांशी नेहमी कृतज्ञ राहा, मोल आयुष्याचे जाणून घे, आमच्या चरणी स्वर्ग पहा आणि जगण्याचे अर्थ सारे आमच्याकडून जाणून घे. अरे आमच्या चरणी नतमस्तक हो, कारण आमच्यामध्ये तुझा guru दडलेला आहे, आमच्यामध्ये तुझा दैवत दडलेला आहे आणि आमच्यामध्ये तुझा परमात्मा दडलेला आहे. जेव्हा तू आमच्या ह्या अफाट रूपाला ओळखायला शिकशील तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझ्या आयुष्यामध्ये चमत्कार व्हायला सुरुवात होईल. तुझं आयुष्य अजून सुंदर व्हायला मदत होईल. अरे आजूबाजूची परिस्थिती कशीही असू दे, फक्त तुझ्या चेहऱ्यावर शांतता आणि अंगात संयम ठेव. परिस्थिती तुझ्या पुढे झुकल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा शब्द आहे.
अरे आमच्या भक्ताला आमच्या प्राप्तीचा अट्टहास नेहमी मनामध्ये ठेवावा लागतो. परमार्थ हा अट्टहासाशिवाय भेटू शकत नाही. परमार्थ हा अट्टहासाशिवाय होऊच शकत नाही. जोपर्यंत तू अट्टहास करणार नाही तोपर्यंत तुला आमचे तुझ्या या परमात्म्याचे दर्शन कधीच लाभणार नाही. म्हणून परमार्थ करताना सावध होऊन विचार कर आणि तुझ्या कर्मांवर लक्ष ठेव. जेव्हा तुझे कर्म तू चांगले ठेवतो तेव्हा खऱ्या अर्थाने तुला ह्या परमात्म्याचे देखील दर्शन होते. अरे शंकेचे आणि संशयाचे विचार तुझ्या मनामध्ये सापासारखे जरी थैमान घालत असतील ना, तरीही आमच्यावरचा तू ठेवलेला विश्वास खूप महत्त्वाचा ठरतो. आमच्यावर ठेवलेला विश्वास कायम ठेव, कधीही त्यामध्ये कमतरता पडू देऊ नको. कारण त्या विश्वासातच शिष्याच्या उदंड यशाचा मंत्र दडलेला असतो. त्या विश्वासातच शिष्याच्या उदंड यशाचा मंत्र दडलेला असतो. आणि जेव्हा आमचा भक्त आमच्यावर असा विश्वास ठेवतो तेव्हा आम्हाला त्याला एकच सांगावंसं वाटतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर तुम्ही तुमच्यासाठीचा कोणत्या नंबरचा मोदक निवडला होता हे कमेंट करून कळवा आणि संदेश कसा वाटला तेही सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या swamisutra vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला संदेश तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. स्वामी भक्त हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, गणपती बाप्पा मोरया आवर्जून लिहा, कारण जेव्हा तुम्ही एक कमेंट करतात तेव्हा एक नवीन प्रेरणा मला देखील मिळत असते आणि मग पुन्हा एकदा तुमच्यासाठी छान छान संदेश घेऊन यावेसे वाटतात. तर चला पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.